पोलीस भरती दोन हजार पंचवीस महाराष्ट्र आजपर्यंत कोणत्या जिल्ह्यामध्ये किती अर्ज आले, कुठे किती अर्ज आले याबद्दल अपडेट मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. एस आर पी एफ चालक, बॅट्समन, कारागृह शिपाई या सर्व घटकबद्दल मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहे आणि सर्व माहिती तुम्हाला देणार आहे आजपर्यंत कोणत्या जिल्ह्यामध्ये किती अर्ज आले याबद्दल. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला आताच लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण की असे डेली अपडेट आपण या ठिकाणी आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत असतो आजपर्यंत कुठे किती अर्ज आले याबद्दल. तर तुम्ही बघू शकता police कॉन्स्टेबल एस पी गोंदिया आहे. गोंदियामध्ये जे आतापर्यंत जे अर्ज आले तर तुम्ही बघू शकता अर्ज क्रमांक जो आहे तो हा एक्क्याण्णव आहे आणि टोकन नंबर मी तुम्हाला या ठिकाणी दाखवून देतो एस पी गोंदियाचा. तर पहा, तर एस पी गोंदियाचा हा टोकन नंबर आहे, बघू शकता एकशे अठरा प्लस अर्ज आतापर्यंत एस पी गोंदियाला आले. तर धरून चालत तुम्ही या ठिकाणी एकशे चाळीस प्लस अर्ज आतापर्यंत एस पी गोंदियाला या ठिकाणी गेलेले आहे. त्यानंतरचा जो जिल्हा आहे त्यानंतर बघू शकता विद्यार्थी मित्रांनो नागपूर कारागृह आहे. तर नागपूर कारागृहामध्ये जे अर्ज या ठिकाणी आले आहे तर तुम्ही बघू शकता अर्ज क्रमांक बघू शकता उमेदवाराचा. तर नागपूर कारागृहामध्ये हा फॉर्म भरला आहे. तर नागपूर कारागृहामध्ये जे अर्ज क्रमांक आहे हा बाराशे सव्वीस या ठिकाणी आहे आणि त्याचबरोबर टोकन नंबर मी तुम्हाला दाखवून देतो नागपूर कारागृहाचा. तर बघू शकता हा टोकन नंबर आहे. तर जवळपास पंधराशे पन्नास प्लस या ठिकाणी टोकन नंबर दाखवला जात आहे. तर तुम्ही या ठिकाणी धरून चला की आतापर्यंत जे विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी नागपूर कारागृहाला जे अर्ज आले आहे दोन हजार प्लस अर्ज आतापर्यंत नागपूर कारागृहाला गेलेले आहे. त्यानंतर बघू शकता विद्यार्थी मित्रांनो एस आर पी एफ गट क्रमांक पंधरा बिरसी कॅम्प गोंदिया आहे. तर police कॉन्स्टेबल एस आर पी एफचा हा फॉर्म आहे, बघू शकता एस आर पी एफ गट क्रमांक पंधरा गोंदिया. तर एस आर पी एफ गट क्रमांक पंधरा गोंदियाचा जो या ठिकाणी अर्ज क्रमांक आहे बघू शकता सहाशे नऊ या ठिकाणी अर्ज क्रमांक आहे. तर एस आर पी एफ गट क्रमांक पंधरा बिरसी कॅम्प गोंदियाचा हा सहाशे नऊ अर्ज क्रमांक आहे. तर मी टोकन नंबर दाखवतो. तर बघू शकता एस आर पी एफ गट क्रमांक पंधरा बिरसी कॅम्प गोंदियाचा हा टोकन नंबर आहे सहाशे नऊ प्लस अर्ज या ठिकाणी आलेला आहे. म्हणजे धरून चालला तुम्ही एक हजार प्लस अर्ज आतापर्यंत एस आर पी एफ पंधरा गोंदियाला गेलेले आहे. त्यानंतर बघू शकता विद्यार्थी मित्रांनो सीपी मुंबईला जर आपण या ठिकाणी पाहिलं तर सीपी मुंबईला आतापर्यंत सहा हजार प्लस अर्ज आतापर्यंत सीपी मुंबईला या ठिकाणी गेलेले आहे. त्यानंतर नागपूर कारागृह आहे. नागपूर कारागृहामध्ये जर आपण या ठिकाणी पाहिलं तर जवळपास दोन हजार तीनशे पन्नास प्लस अर्ज आतापर्यंत नागपूर कारागृहाला गेलेले आहे. त्यानंतर एस आर पी एफ गट क्रमांक पंधरा गोंदियाला जे विद्यार्थी मित्रांनो अकराशे प्लस अर्ज गेलेले आहे, एक लक्षात ठेवा, ठीक आहे. आणि त्याचबरोबर मीरा भाईंदर चालकमध्ये जर आपण पाहिलं तर मीरा भाईंदर चालकमध्ये पाचशे प्लस अर्ज आतापर्यंत गेलेले आहे. त्यानंतर मुंबई कारागृह आहे. मुंबई कारागृहामध्ये आतापर्यंत जे अर्ज गेले आहे बावीसशे प्लस अर्ज आतापर्यंत मुंबई कारागृहाला या ठिकाणी गेलेले आहे. त्यानंतर बघू शकता एस आर पी एफ कुसळगाव आहे. एस आर पी एफ कुसळगाव एकोणीस आहे. तर एस आर पी एफ कुसळगावला आतापर्यंत पाचशे प्लस अर्ज आतापर्यंत गेलेले आहे. त्यानंतर बघू शकता एस आर पी एफ गट क्रमांक वीस वरणगाव आहे. तर बाराशे प्लस अर्ज आतापर्यंत एस आर पी एफ गट क्रमांक वीस वरणगावला गेलेले आहे.
त्यानंतर आहे एस आर पी एफ गट क्रमांक चार नागपूर आहे. तर एस आर पी एफ गट क्रमांक चार नागपूरला जवळपास चारशे प्लस अर्ज आतापर्यंत या ठिकाणी गेलेले आहे. तर पुणे कारागृहाला जे विद्यार्थी मित्रांनो आतापर्यंत जे अर्ज गेले आहे, तर जवळपास एकवीसशे प्लस अर्ज आतापर्यंत गेले आहे. दोन हजार शंभर प्लस अर्ज आतापर्यंत पुणे कारागृहाला गेले, कारण की दोन तीन दिवसा अगोदरचा हा टोकन नंबर आहे, बघू शकता तुम्ही. एस आर पी एफ गट क्रमांक वीस वरणगाव आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, चार पाच दिवसा अगोदरचा हा फॉर्म आहे. तर आतापर्यंत बाराशे प्लस अर्ज आतापर्यंत एस आर पी एफ गट क्रमांक वीस वरणगावला गेलेले आहे. सी पी पुणे सिटीला आतापर्यंत जे अर्ज या ठिकाणी गेले आहे, तर जवळपास साडेतीन हजार प्लस अर्ज आतापर्यंत सी पी पुणे सिटीला आतापर्यंत गेलेले आहे. एस पी लातूरला बघू शकता, एस पी लातूरला आतापर्यंत जवळपास दोनशे प्लस अर्ज आतापर्यंत गेलेले आहे. त्यानंतर बघू शकता एस पी अमरावती आहे. अमरावती ग्रामीणला आतापर्यंत जे अर्ज गेले आहे, हजार प्लस अर्ज आतापर्यंत गेले, हजार ते अकराशे प्लस अर्ज आतापर्यंत अमरावती ग्रामीणला या ठिकाणी गेलेले आहे. तर बघू शकता तुम्ही या ठिकाणी. त्यानंतर बघू शकता एस पी चंद्रपूर आहे. एस पी चंद्रपूरला आतापर्यंत जे विद्यार्थी मित्रांनो तीनशे ते चारशे प्लस अर्ज आतापर्यंत एस पी चंद्रपूरला गेलेले आहे. त्यानंतर बघू शकता एस आर पी एफ गट क्रमांक दोन पुणे. तर एस आर पी एफ गट क्रमांक दोन पुणेला जवळपास सहाशे ते सातशे प्लस अर्ज आतापर्यंत गेलेले आहे. त्यानंतर बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, हा नागपूर शहरचा फॉर्म आहे, सिटी नागपूर शहरचा आहे. तर जवळपास तुम्ही इथं धरून चला पंधराशे प्लस अर्ज आतापर्यंत नागपूर शहरला गेलाय. तर नऊशे पंच्याहत्तर हा टोकन नंबर आहे, तीन चार दिवसा अगोदरचा आहे. तर जवळपास पंधराशे प्लस अर्ज या ठिकाणी धरून चला नागपूर शहरला पंधराशे प्लस अर्ज आतापर्यंत गेलेल्या कॉन्स्टेबलला. तर सीपी पुणे सिटी ड्रायव्हरला चालकला आतापर्यंत जे अर्ज गेले, तर जवळपास हजार प्लस अर्ज आतापर्यंत सीपी कॉन्स्टेबल ड्रायव्हर चालकला या ठिकाणी गेलेले आहे. एस आर पी एफ गट क्रमांक पाच दौंड आहे. तर एस आर पी एफ गट क्रमांक पाच दौंडला आता.